नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. आपल्या घरापुढे बेलाचे झाड असावे का? असल्यास कोणत्या दिशेला असावे? गावा एका गावामध्ये एका निवांत सकाळी, जिथं काळसर ढग आकाशात विहरत होतं आणि पावसाचा मंद गारवा अंगावर अलगद झिरपत होता, त्या प्रसन्न वेळी स्वामी समर्थांनी अचानक गावाच्या पारावर पावलं ठेवली. गावकरी नेहमी त्यांच्या अवतीभोवती जमले होते, पण आजच्या आजच्या त्यांच्या नजरेमध्ये काहीतरी वेगळं दिसत होतं. एक ओढ दिसत होती, एक संकेत होता आणि एक गूढ शांतता होती. ते अचानक विचारतात, "बेलाचं झाड कुठं आहे रे गावात?" हा प्रश्न गावकऱ्यांना वेगळा वाटतो. कोणी बोलत नाही, पण स्वामींचा चेहरा तेजस्वी आणि गंभीर असतो. ही कथा आहे त्या दिवस दिवशीची, ज्या दिवशी स्वामी समर्थांनी स्वतःच्या स्वतः बेलाच्या झाडाचं महत्त्व सांगितलं. ज्या दिवशी स्वामी समर्थांनी बेलाच्या झाडाचं महत्त्व सांगितलं, बेलाच्या झाडी बेलाच्या झाडाखाली लक्ष्मीचा वास कसा तिथं असतो हे उलगडलं आणि एका गरीब भक्तिनी भक्तिनीच्या जीवनामध्ये चमत्कार घडवला. ही कथा केवळ एक झाडच नाही, तर श्रद्धेची आहे, तर विश्वासाची आहे आणि स्वामींच्या कृपेची आहे. जिथं स्मरण केलं तरी मन शुद्ध होतं आणि संकट माघारी वळतात. त्या दिवशी त्यांच्या नजरेत एक वेगळी शांती होती. गावकरी त्यांच्या नजरेमध्ये आजूबाजूला कोणी बसायला लागले, कोणी हातात नारळ घेऊन, कोणी दूध, कोणी फक्त त्यांच्या डोळ्यांनी आशीर्वाद घ्यायला लागले. अचानक स्वामी स्वामींनी डोळे उघडलं स्वामींनी डोळे उघडले आणि समोरच्या गड गडगडणाऱ्या ढगांकडे बघत म्हणाले, "हे पोरांनो, या गावामध्ये बेलाचं झाड कुठं आहे हे माहीत आहे का?" सगळे थक्क होऊन पाहू लागले. तेवढ्यामध्ये गावातली एक म्हातारी येऊन म म्हणाली, माऊली हिराबाई पुढं आली. ती हळू आवाजामध्ये म्हणाली, "महाराज, आमच्या गावामध्ये एक झाड आहे. कुणी तिकडे जात नाही. मी कधी कधी हात जोडते." स्वामींनी हसून डोकं हलवलं. "हिराबाई, तू खूप भाग्यवती आहेस, कारण त्या झाडाखाली लक्ष्मीचा वास असतो. त्या झाडाला मी स्वतः बसलोय आणि जिथं एक अद्भुत लीला घडली होती." स्वामी आता शांतपणे बोलायला लागले. गावकरी त्यांच्या शब्दावर तल्लीन झाले. खूप वर्षापूर्वी मी एका गावामध्ये बेलाच्या झाडाखाली बसलो होतो. तिथं एक बाई आली. फाटकी साडी, डोळ्यात पाणी, आवाजात कंप. ती म्हणाली, "स्वामी, घरात रोज भांड भांडण होते. नवऱ्याचं तिचं व्यसन व्यसन, मुलांचं उपासमार, काही समजत नाही. सगळीकडे अंधार वाटतो." मी तिच्या डोळ्यात पाहिलं, ते श्रद्धेने भरले होते. मी तिला विचारलं, "तुझ्या घराजवळ कुठं झाड आहे का?" तर ती म्हणाली, "हो, फक्त एकच झाड आहे, बेलाचं." "मग मी त्याचं काय करू?" मग मी सांगितलं, "बाई, लक्ष्मी कुठं वस्ती करते माहीत आहे का? जीवजंतूच्या घरात नाही, सोन्याच्या भांड्यात नाही. ती राहते राहत असते जिथे रोजच्या श्र रोजच्या श्रद्धेने एक एक असते.
एक थेंब पाणी आणि एक शब्द समर्पणाचा दिला जातो. मी तिला सांगितलं, त्या बेलाच्या झाडाखाली रोज जा. हात जोड, एक दिवा लाव आणि मनात म्हण, हे लक्ष्मी माते, माझ्या घरात सुखाचं पाऊल पडू दे. तुला पाहशील पाऊल पडू दे, तुला पाहशील, सग तू सगळं बघशील. सगळं हळूहळू पालटतंय. आणि ती बाई नित्य नियमाने एक आठवडा, दोन आठवडे आणि तिसऱ्या आठवड्यामध्ये तिच्या घरामध्ये चमत्कार झाला. नवरा दारू सोडून शेतात शेतामध्ये लागला. मोठा मुलगा शिकायला लागला आणि घरात शांततेचं पाऊल पडलं. आणि स्वामी थांबले. स्वामी थांबले. गावकऱ्यांनी विचारलं, पण हे झाड एवढं खास कसं आहे? एक तरुण हात जोडून विचारतो, स्वामी, पण इतकी शक्ती एका झाडामध्ये कशी काय असते? स्वामी थोडं हसले. त्यांच्या चेहऱ्यावर चेहऱ्यावर दिव्य तेज झळकत होतं. बाळा, ते म्हणाले, झाडात नव्हे रे, तुझ्या भावनेमध्ये शक्ती असते. पण बेलाचं झाड विशेष असतं. शंकरासमोर ते प्रिय आहे. लक्ष्मी त्यां लक्ष्मी त्याचं वासस्थान करते निवासस्थान करते, असं स्वतः शंकरांनी सांगितलंय. मी त्या झाडाखाली मी स्वतः त्या झाडाखाली ध्यान केलंय आणि तिथेच मला लक्ष्मीचं दर्शन झालं. गावात शांतता पसरली. कुणाचंही मन हललं. उठून उभे राहिले. पायाखाली धुळी पायाखालील धुळीत पाऊल उमटलं. ते म्हणाले, तुमचं घर सोन्यानं भरावं अशीच अपेक्षा असेल तर सोनं शोधू नका. श्रद्धा लावा. त्या बेलाच्या झाडाला रोज एक थेंब पाणी द्या आणि मनापासून प्रार्थना करा, हे झाड माझ्या घरात लक्ष्मीचा हे झाड माझ्या घरामध्ये लक्ष्मीचा वास राहू दे. मी तुमच्या मागं उभा आहे. त्या दिवसानंतर गावकऱ्यांनी बेलाचं झाड शोधलं. ते झाड नदीच्या वळणावर होतं. जुनं होतं, पण थेट आभाळाला भिडलेलं होतं. लहान मुलं रोज फुलं नेत, बायका दिवा लावत, माणसं शांततेने तिथे बसायची. ते ठिकाण लक्ष्मीस्थळ म्हणून ओळखलं जाऊ लागलं. आणि आजही गावकऱ्यांचं म्हणणं आहे की स्वामींनी सांगितलेलं शब्द न शब्द खरं आहे. बेलाचं झाड काही केवळ केवळ झाड नव्हतं, ते स्वामींचं स्मरण होतं, लक्ष्मीचा वास होता आणि आपल्या श्रद्धेने आरशाचं ठरलं. स्वामी महाराज त्या दिवशी शांतपणे गावकऱ्याकडे बघत म्हणाले, बघा रे बघा रे बाळांनो, या झाडाला फक्त झाड म्हणून बघू नका. बेलाचं झाड हे खूप पवित्र असतं. या ह्या या झाडामध्ये लक्ष्मी मातेचा वास असतो. जे घर बेला जे घर बेल ज्या घरामध्ये बेलाचं झाड लावलं जातो, जे घर बेल झाड लावून त्यांची सेवा करतं, तिथे कधी अन्नाचं, पैशाचं किंवा सुखाचं दुर्भिक्ष दुर्भिक्ष येत नाही. पण लक्षात ठेवा, झाडाला फक्त पूजून उपयोग नाही, त्याचं रक्षणसुद्धा केलं पाहिजे, ते वाढवलं पाहिजे आणि त्याच्याशी प्रेमाने वागलं पाहिजे. गावकऱ्यांची डोळं पाणावली, मन थरथर. देवानी श्रद्धा ही फक्त देवाच्या मूर्तीवर नको, तर देवाने दिल दिलेल्या सृष्टीवरती असली पाहिजे. बेल त्या झाडाच्या सृष्टीतलं सृष्टीवरही आहे.
बेल झाड हे त्या सृष्टीतलं एक परमपूज्य रूप आहे. ज्याचे मन शुद्ध, कृती शुद्ध आणि श्रद्धा खऱ्या असतात, त्यांच्यावर माझी कृपा आपोआप. माझ्या नावानं रोज एक बेल पान झाडाला अर्पण करा आणि मनात दारिद्र्य दारिद्र्य, चिंता, भीती सगळं निघून जाईल. स्वामींनी मग शेवटी दोन्ही हात वर करून कृपा आशीर्वाद देऊन दिला आणि म्हणाले, तुमचे जीवन सुखी होईल, पवित्र होईल. तुमचं जीवन सुखी आणि पवित्र आणि समाधानाचं हो. बेल झाड जपा, लक्ष्मी मातेचं पूजन करा, कुणालाही उपे उपाशी झोपू देऊ नका. माझं सगळं तुमच्यातच आहे आणि सेवा करा, सेवेकरी व्हा. मी सदैव तुमच्या पाठीशी आहे. त्यांच्या या शब्दांनी गावात असमाधान निशब्द झालं आणि त्या दिवसापासून गावात बेलाचं झाड देवासारखं पूजलं जाऊ लागलं आणि त्या आणि खरंच त्या गावावर कधीच दारिद्र्याची सावली आली नाही. जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.